जय भीम, नमस्कार, जय संविधान, जय महाराष्ट्र. आज 14 एप्रिल 2025 रोजी होळ गावी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्तानं मी सर्वात आधी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सांगणं होतं असं की ज्या महाथोर जे समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वेळेस लंडनला शिकत होते. शिकत असताना तिथल्या महिला बघितल्या आणि त्या महिलांना बघता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात विचार आला, ज्या पद्धतीनं लंडन शहरात या लंडन देशात ज्या महिलांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्याच पद्धतीनं मी सुद्धा माझ्या देशात जाऊन ज्या महिला आहेत, ज्यांच्यासाठी फक्त चूल आणि मुलंच आहे, त्यांनासुद्धा मी माझ्या संविधानद्वारे त्यांनासुद्धा मी स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्या निमित्तानं असे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हेच सांगू इच्छितो की मला इथे बोलण्याची संधी दिली, सगळ्या ग्रामस्थांचे मी धन्यवाद करतो, आभार मानतो आणि आपले होळ ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच व ग्रामसेवक भाऊसाहेब सर्वांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदनसुद्धा करतो आणि मला बोलण्याची संधी दिली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
जय भीम. जय भीम.